विश्वास आहे? महाराज सांगा की देवाच्या नामावर विश्वास पाहिजे माणसाचा. कशावर पाहिजे? नामावर विश्वास पाहिजे. आणि शेवटचा संताच्या पायावर विश्वास पाहिजे. देवाच्या नामावर, देवावर का नको? का? कारण हे भांडणं मिटवाय जात नाही. हे भांडणं मिटवाय जात नाही. यानं भांडण मिटवाय गेला असता तर दुर्योधनाचाही लाग नव्हता आणि धर्माचाही लाग नव्हता. मग महाराज आम्हाला एक सांगा का, देवावर विश्वास ठेवला काय आणि देवाच्या नामावर ठेवला का? <laughs> नाही ना. का? देवावर विश्वास ठेवल्यावर ही विश्वासघाती जास्त आहे. मला तुम्हाला विचारायचे, खरं सांगा. विदुर काकाला विचारलं, काका मी अनितीनं वागत आहे, मला माहित आहे. गंगापुत्र भीष्मांना विचारलं, मी अनितीनं वागत आहे मला माहित आहे, पण मला एक करायचं, अनितीनं वागून सुद्धा मला मरायचं नाही, मला औषध द्या ना. ते म्हणजे लांब जायची गरज नाही का? काकत कळशी, काकत कळसा, कळशी आली का गावाला वळसा. ते म्हणजे लांब जायची गरज नाही का? धर्माला विचार, धर्म तुला काय सांगल? औषध सांगल धर्म. ते म्हणला मी युद्ध कोणा संग करायलो? तुम्हाला झोप येतात का? युद्ध कोणा संग आहे? धर्मासंग. आणि धर्म मला सांगाल का मी मरायचं नाही म्हणून? ते म्हणजे जाय का तुला कळलं म्हणे धर्म धर्म.